वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
का फेमस झाले तर सगळ्यात महत्वाचं कारण जरांगे पाटील आजपर्यंत मॅनेज झाले नाही आणि भविष्यात मॅनेज होणार नाही, त्यांची ताकद आहे. एका ऊसतोड कामगाराचा पोरगा, 35 किलो वजनाचा पोरगा, दिसायला काळा सावळा, बुडाखाली मोटरसायकल नाही, पण आज सगळा मराठा समाज त्याला एक मानतोय, कारण त्या माणसाचं 20 वर्षाचा त्याग आहे बांधवांनो. आज तुम्ही जलयात्रा, KavadYatra काढली आहे महादेवाची. जरा आपण उपवास धरतो आणि आम्ही एकादश धरली तर रात्री 12 वाजता आदल्या दिवशी जेवतो, एकादशी झाल्यावर 12 वाजता पुन्हा दुपारी संध्याकाळी जेवतो. दिवसभर रताळे हान, शेंगदाणे हान, खिचडी हान, रात दिवसभर चरत बसतो. हा माणूस बिना पाण्याचं समाजासाठी 17 दिवस उपोषण करतो, त्या माणसासाठी आपण एकत्र राहिलो आहोत. आज योगानं श्रीकृष्णाची गोकुळाष्टमी आहे. जरांगे पाटलाला राजकारण करायचं नाही. पिसामध्ये आमची आता चर्चा होत होती, ते रोज सांगतात राजकारण माझा पिंड नाही आहे. तर राजकारणी जर गेंड्याच्या कातडीचे असतील तर त्यांच्या गेंड्याची कातडी उतरवायचं काम सुद्धा मराठा समाजाला करायची वेळ येणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, जरांगे पाटील समाज महत्वाचा मानतात, लेकरं बाळ बायका पोरं पाहुणे राणे महत्वाचे माहित नाहीत. श्रीकृष्णाचं तेच होतं, मामा होता, समाजाच्या विरोधात होता तर कंस मामा मारून टाकला, आपले आत्ते भाऊ मारून टाकले, ते विरोधात होते. समाज महत्वाचा मानणार श्रीकृष्णाची आज जन्माष्टमी आहे. अरे शिशुपाल मामी भाऊ मामा आत्याचा मुलगा आहे, आत्याने आड घातली होती माझ्या पोराला मारू नको. श्रीकृष्ण म्हणाले 100 गुन्हे झाल्यावर मी मारीन, तो पण मारणार नाही. आणि तुम्हाला सर्वांना माहिती, शिशुपाल शिव्या देतो, श्रीकृष्ण हसत होते. 100 गुन्हे पूर्ण झाले, त्याला जाणीव करून दिली तरी ऐकलं नाही, त्याचा शिरच्छेद केला. आज सरकारला सर्व जरांगे पाटील म्हणतात मला राजकारण करायचं नाही, पण गुन्ह्यामागे गुन्हे सुरू आहेत, लाठी हल्ला करतेत, गोळीबार करतेत, SIT लावतेत, गुन्हेगारी लावतेत, परवानग्या देत नाहीयेत, संघटनेत फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. जरांगे पाटील रोज गुन्हे माजतात आणि 95 पर्यंत गुन्हे पोहोचलेत, 5 फक्त कमी आहेत. सरकार जर आता जागा झालं, आरक्षणाचा प्रश्न मिटवला नाही तर त्यांचे 100 गुन्हे पूर्ण झाल्यावर 2024 ला सरकारचा जरांगे पाटील समाजाच्या मतदानातून शिरच्छेद केल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून मी सांगू इच्छितो. अजून एक विनंती, मामा आहे कंस मामा, अरे एवढं मोठं सत्ता आहे निर्माण करतात, सत्तेच्या विरोधात रान पेटवतात, ही जरांगे पाटलाची ताकद आहे. बांधवांनो, श्रीकृष्णाचं जरांगे पाटलाला फार समजेल मला वाटतं. श्रीकृष्ण गुराखी होते, त्यांनी शस्त्र हातात घेतलं आणि तत्वज्ञान सुद्धा सांगितलं. जरांगे पाटील एका ऊसतोड कामगाराचा पोरगा आहे, वेटर हॉटेलमध्ये काम केलं, आज मावळे गोळा केलेले आहेत, वेळ पडत शस्त्रे हातात घेतात आणि तत्वज्ञान सुद्धा सांगतात. हे श्रीकृष्ण जरांगे पाटलाला कळावेत असं मला वाटतं बांधवांनो. म्हणजे गुराखी माणूस क्षत्रिय होऊ शकतो आणि तत्वज्ञान सांगू शकतो. श्रीकृष्णाने सांगितलं तसं जरांगे पाटलाची अवस्था आहे. माझी विनंती आहे, आज महादेवाची कावड घेऊन निघालात. महादेव भोळा आहे, कुणालाही पावतो, शत्रूलाही पावतो. भस्मासुराचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे. तसं मराठा समाज सगळ्याला पावतो, पण वेळ पडल्यावर मराठा समाज तिसरा डोळा उघडल्याशिवाय राहत नाही. समाजाला पण समजून सांगितलं पाहिजे बांधवांना. ज्यावेळेस महादेव तिसरा डोळा उघडतो त्यावेळेस समोर जे भस्मसात होतं. म्हणून जरांगे पाटलाला निवडणुकीच्या माध्यमातून 2024च्या विधानसभेतून तिसरा डोळा उघडण्याची वेळ येऊ नये ही सरकारला माझं आव्हान आहे. आज जरांगे पाटलावर आरोप केले जात आहेत, म्हणजे महायुती पाडली आहे, महाविकास आघाडीच्या आहेत. सरकारचं सरकार पंचाचा असो की छक्क्याचा असो, जरांगे पाटलाचा काडीचा संबंध नाही, आपण समजून घ्या बांधवांनो. जरांगे पाटलाचा एकच संबंध आहे, समाज आणि समाज. म्हणून तुम्हाला विनंती आहे, आपण एवढी KavadYatra करतात, तुमच्या कावड यात्रेचे पुण्य जरांगे पाटलाला 100% मिळणार आहे, त्यांना आरोग्य लाभणार आहे. आणि तो जळ आणि पुन्हा एक महत्वाची विनंती, आजपर्यंत सगळे लोक आम्ही विनंती करत आहोत, आरक्षणाबरोबर शेतीचे प्रश्न घ्या. तर जरांगे पाटील म्हणते फक्त आरक्षणाचा प्रश्न घेऊ, पण परवाच्या पत्रकारांनी त्यांनी घोषणा केली की मी आता शेतकऱ्याला कर्जमाफी करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे, शेतकऱ्याला विमा मिळण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहे. माझा प्रश्न आहे, शेतकरी फक्त मराठा आहेत का? बोला बोला ना, मराठा आहेत का शेतकरी? मग काय मराठ्याला ही जी KavadYatra काढलेली आहे, मराठा होता मनोज जरांगे पाटील यांना आरोग्य लाभावे आणि त्याचबरोबर त्यांनी जो लढा हातात घेतलेला आहे त्याला यश मिळावं यासाठी कावड यात्रेमध्ये सहभागी सर्वांचा आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं, अभिनंदन करावं अशा प्रकारची विनंती करतो. इथं उपस्थित मराठा समाजाचे सर्व नेते, माझे समाज बांधव आणि बंधू भगिनी, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी या कावड यात्रेला यावं आपल्या सर्वांची इच्छा होती, परंतु वकील आणि न्यायाधीशाची आज नियोजित मीटिंग असल्यामुळे त्यांना येता आलं नाही आणि त्यांच्या वतीनं मी यावं असा आग्रह हिंगोलीकरांनी केला आणि जरांगे पाटलांनी इकडे यायला मला परवानगी दिली, त्याबद्दल जरांगे पाटलांचे आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की मला संवाद साधण्याची आपण संधी दिलेली आहे. काही कावड यात्रा का आपण धडपड करतोय?
मराठा आरक्षणाला लढ्याला बळ देण्यासाठी आज यशवंतेश्वर महादेवाकडे प्रार्थना करून सकाळपासून कार्यक्रम सुरू झालेले आहेत. त्या अनुषंगाने आता मनोजदादा पाटील यांचे सहकारी, विचारवंत व्याख्याते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय श्री प्रदीपदादा सोळंके या ठिकाणी आलेले आहेत. पहिल्यांदा या कावड यात्रेनिमित्त त्यांचं हिंगोली जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी मी विनंती करतो, या स्थानिक कावडधारीतील जे आयोजक आहेत त्यांनी कृपया प्रदीपदादांचा शाल आणि पुष्पहार देऊन सत्कार करावा. सर्व आयोजकांना विनंती आहे की आपण इकडे या. आयोजकांना विनंती आहे, आयोजक मंडळी यांना विनंती आहे की आपण शिवाजी महाराज की, एक मराठा, एक मराठा. थोडं थोडं पाठीमागं व्हा. हा, आयोजकांचा सत्कार येऊ द्या कृपया. हा, त्यानंतर थोडं थोडं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हर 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 हर.